Hello guys, welcome back to my channel. काही दिवस झाले आम्ही नॉन व्हेज खाऊ खाऊ कंटाळा आला, म्हणून आज नॉनव्हेज करायचं. हे बघा, चिकनची भाजी, ज्वारीच्या भाकरी करायच्या. बघा, थोडं गावरानी पद्धतीनं करायचं आज.
महाराष्ट्र स्टाईल.
हम्म, महाराष्ट्र साईड, मरा मराठवाडा.
Vidarbha, Vidarbha,
हो.
Vidarbha style.
हा. चिकनची भाजी करायची, ज्वारीच्या भाकरी टाकायच्या. आणि लई दिवस झाले ब्लॉग पण नाही काढला, टाईमच नाही भेटत आहे. सकाळी उठा, रील्स बनवा आणि शॉपला जा. आता टाईम भेटला, आता आज करा म्हणलं, शुक्रवार आहे तर थोडं करा म्हणलं आपलं महाराष्ट्रीयन साईड. आम्ही राहतो तेलंगणामध्ये, तेलंगणाची वेगळी राहते, विदर्भाची वेगळी राहते. अलग अलग पद्धतीची करून खावा म्हणलं. चला ठीक आहे. तेव्हा चिकनचा मसाला, एक कांदा, खोबरं, गरम मसाला, जिरं आणि तीळ, थोडंसे कोथिंबीर. पहिले काही की आपण कांदा भाजून घेऊया. थोडंसं कांदा भाजून घ्यायचा. कांदा भाजल्याच्या नंतर खोबरं भाजायचं. खोबरं भाजल्यानंतर पूर्ण गरम मसाला भाजून घ्यायचा. गरम मसाला भाजायचा आणि बारीक वाटायचा, मग भाजी करून घ्यायची. हे बघा, आपण भाजी करूया आता चिकनची. पहिले शिजून घेतलं, मग मसाला वाटून घेतला. आता फोडणी द्यायची. तीन चमचे तेल टाकायचं. दोन झाले आणि तीन झाले. तीन चमचे तेल टाकायचं आणि मग जिरं टाकूया थोडंसं. थोडंसं जिरं टाकू का? हे बघा, थोडं जिरं टाकलं आणि आपण वाटलेला पे हे वाटलेला पेस्ट टाकू का, मसाला वाटून घेतलेला. ते तांदूळ उताच आले तिकडं. हे बघा, वाटून घेतलेलं मसाला टाकायचा. थोडंसं भाजूया आपण हा.
थोडंसं भाजून घेऊ मस्तपैकी छान लगे असं खुसखुशीत वास येते छान मस्त. रितू बघा ना कशी बघायली माझ्याकडं. रितू स्वयंपाक करते रोज रोज, मी नाही करत. आज करावं म्हणलं चला एक दिवस चिकनची भाजी, ज्वारीच्या भाकरी छान लगे. रितूच्या हाताचं खाऊ खाऊ कंटाळा आला आता. रोज मला टाइम भेटत नाही, मी शॉपला असते बसून. मग आता रितूच्या हातचं खाऊ खाऊ कंटाळा आला, म्हणलं चला करूया आपण. मग आता थोडं अद्रक लसूण टाकू. हा, हे बघा अद्रक लसूण पेस्ट. हिरवा मसाला झालाय, नंतर कोथिंबीर टाकला म्हणून हिरवा मसाला. आपल्याला काळा चिकन करायचं, काळा चिकन रस्सा सावजी मसाला टाकून करायचा आहे. महाराष्ट्रामध्ये भेटते ना सावजी मसाला ते. आणि जास्त व्हिडिओ महाराष्ट्रामध्येच बघतात म्हणजे मला माहित आहे, म्हणून मी मराठीतच टाकतो. हे बघा टमाटर वाटून घेतले, टमाट्याची पेस्ट. चटणी टाकतो एक चम्मच, बस. तिखट होईल का? एक चम्मच चटणी. मग याला आता थोडंसं फिरवायचं, अजून चांगलं शिजू द्या आता थोडा वेळ. हे बघा आता मसाला पूर्ण भाजलाय, हे बघा आहे की. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकू. हे बघा आपण चिकन टाकूया बघा. हे बघा हे झालं आता असा भाजी. आता आहे ना थोडं याच्यामध्ये सावजी मसाला आणि चिकन मसाला टाकू वरून पावडर आणि थोडंसं कोथिंबीर. हे बघा सावजी मसाला, काळी काळी भाजी होते मसाल्यानं. ठीक आहे, बंद करा.
ठीक आहे.
हे बघा ज्वारीची भाकर खायला या सगळेजण. ज्वारीच्या भाकरी खाणार बस झाला मी भाकरीचा व्हिडिओ. हे बघा आता आमचे जेवण चालू आहे आता.
हाय दोस्तो, हाय दोस्तो, या जेवायला.
चला मग आमचा ब्लॉग इथपर्यंतच.
हम्म.
लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय. मग सगळ्यांना गुड नाईट.